अहमदनगर पुणे हायवे परफेक्ट कार केअरचा लोकार्पण सोहळा मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलाय. नगर पुणे हायवे रोडवर सुसज्ज असे परफेक्ट कार केअरचा नुकताच लोकार्पण सोहळा संपन्न झाला. या कार केअरमध्ये सर्व प्रकारचे डेंटिंग, पेंटिंग आणि कारचे सर्व काम काळजीपूर्वक केले जाईल, अशी माहिती उद्घाटन प्रसंगी मान्यवरांनी व्यक्त केली. तसेच या कार केअरमध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून ग्राहकांना चांगल्या प्रकारची सेवा देण्याचा आमचा मानस आहे, असे परफेक्ट कारचे केअर संचालक यांनी दिला आहे. सदर गॅरेज पळवे फाटा, नगरपुणा रोड, तालुका पारनेर येथे ग्राहकांच्या सेवेसाठी उपलब्ध आहे. यावेळी उपस्थित दीपक अण्णा लंके, संतोष तरटे मेजर, तसेच संतोष तरटे मेजर, सचिन अप्पा पठारे, नगरे साहेब, बंडू शेजवळ, सचिन शेजार, दळवी महाराज, भूषण संभाजी वाघमोडे, उमेश माने, महेंद्र माने, हनुमंत नागवे, महेश केशे, सरपंच दादा दरेकर, बंटी शेठ, मुळशी सरपंच विशाल तरटे, तुषार उबाळे, सतीश साठे, सुरेश सपाटे, राहुल कोहक, अजित दिवसे, तेजस पाटे आदी मान्यवर उपस्थित होते.